केलंय ना, 17,000 लोकांचे नाव इकडं टाकलं.
नाही, नाही, ऐका ना, ते तिकडे मतदार यादी कक्ष तिकडे आहे.
कुठं?
आपल्या सावित्रीबाई फुलेला.
त्याचा विषय नाही, पण तुम्ही मेन ह्याचेच ना समजा आम्ही तुम्हाला.
अहो साहेब, तिथं हरकती स्वीकारण्याचे आपण ठिकाणं नेमून दिलेले आहेत सर. द्या तुम्ही माझ्याकडे, मी पाठवतो तिथे, पण तिथं तुम्हाला द्यावं लागेल, पोच तिथे मिळेल आपल्याला, त्याशिवाय होणार नाही. कारण एक तर प्रभागात तरी द्यावं लागेल, आपण त्याचं पब्लिश केलेलं आहे. प्रभागात एक द्या किंवा इथं तरी द्या, कुठे पण तुम्हाला देण्याची तरतूद आहे.
मग आता आम्ही कसं आहे, आयुक्तांकडेच गेलो होतो, आयुक्त समजा नाही तर म्हणून तुमच्याकडे आलो.
ठीक आहे, द्या. ठीक.
तुम्ही वाचून तर बघा ना साहेब नेमकं.
मी बघितलं ना, आता मला तुम्ही म्हणताय की 4000 मतदारांच्या संदर्भातला तुमचा विषय आहे, तर ते खात्री करायला लावतो ना त्यांना की काय तुम्ही म्हणताय ते किती वस्तुस्थिती आहे त्याच्यामध्ये, तथ्य किती आहे ते तपासून करतील ना त्याच्यात.
नाही नाही, पण कितीला एका आपण कसं जे शासनाचे जे नियम आहे ना समजा GR त्याप्रमाणे करा ना. 65,000 आमच्याकडे वोटिंग आले, ते 65,000 कुठं 35,000 महिला आहे, 30,700 पुरुष आहेत, लक्षात घ्या. एवढं कुठं आहे का आमदारकीचाच वार्ड झालाय साहेब, तुम्ही लक्षात घ्या.
आणि काही वार्ड असे आहे साहेब की तिथे 40 45 40 45 हजाराचाच 39 हजाराचे वार्ड आहेत. आणि आमच्या तिकडचे जे 4-5 ठिकाणी फार 60 65 55 असे, एवढं मतदान कसं काय आहे म्हणजे हे होतं.
जे मतदार आहेत त्याच्याप्रमाणे.
आमदार नाही नाही आमदारकी खासदारकीला जे जशा सुटसुटीत याद्या होत्या तशा करायला काय प्रॉब्लेम आहे? माझ्या कुटुंबात 12-13 नाव आहे, माझी दोनच नावं सापडली, बाकीचे 8 नावं बाहेर गेली.
आणि आमचे तर 10 मध्ये गेले.
असं कशासाठी, म्हणजे काय कारण आहे?
आणि काल पाहिलं साहेब,
10 नावं आहे कुटुंबातली, अहो 10 नावं कुटुंबातली, दोनच नावं एका याच्यात येत्यात, बाकीची 10 8 नावं दुसऱ्या प्रभागात जात्यात.
मॅडम थांबा ना, झालं का नाही? एक 5 मिनिटं थांबा ना मॅडम, झालं ना आपलं?
त्याचा काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे जातात?
चिंचवड महानगरपालिका यांनी 20 तारखेला जी यादी जाहीर केली त्याच्यामध्ये इतका फरक केलेला आहे की निवड ही म्हणजे एकतर्फी निवडणूक निकाल लागण्यासारखे त्यांनी म्हणजे मतदान केलेलं आहे. प्रभाग क्रमांक 11 या ठिकाणी 65,000 जवळजवळ वोटिंग आहे, त्यापैकी 35,000 महिला आहे, 30,707 पुरुष आहे. एका नगरसेवकाला निवडून येण्यासाठी जो GR आहे त्याला कमीत कमी 10 ते 11,000 वोटिंग लागतं, तर एका मतदारसंघामध्ये 48, 47 ते 48,000 लागतं. या ठिकाणी 65,000 वोटिंग आणि जवळजवळ बाहेरच्या भागामधले या ठिकाणी 17,000 नावं आमच्या प्रभागामध्ये घुसवले त्यांनी, ह्या ठिकाणचे नावं दुसऱ्या ठिकाणी घुसवले. म्हणजे निव्वळ ही भाजपला वन साईड काढण्याचा हेतू ह्या निवडणूक आयोगाचा आहे. त्याकरता आज आम्ही मान्य आयुक्त यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणचे आयुक्त सचिन पवार त्यांनाही आम्ही ठिकाणी सर्वांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे की याच्यावर ताबडतोब निर्णय लावा, अन्यथा प्रभाग क्रमांक 11ची निवडणूक आम्ही ह्या प्रभागामध्ये होऊ देणार नाही, त्याच्यावर बहिष्कार टाकला जाईल. एवढंच या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सोमनाथ शेळके, प्रभाग क्रमांक 11मध्ये राहतो. मी पिंपरी चिंचवड शहर काँग्रेसचा OBC शहराध्यक्ष म्हणून या शहरामध्ये काम करतो. मी प्रभाग क्रमांक 11मधून येणारी महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. काल मी पाहिलं माझं मतदान वोटर IDमध्ये आहे का नाही, ते मी चेक केल्यानंतर माझ्या निदर्शनात आलं की माझा मुलगा, माझी मुलगी, माझी मिसेस आणि माझं, आमच्या सर्वांचं मतदान, माझ्या मिसेसचं आणि माझं 2 नंबरमध्ये टाकलं, माझ्या मुलीचं 12 नंबरमध्ये आणि माझ्या मुलाचं 1 नंबरमध्ये मतदान टाकलं. आज आमच्यासारख्या जर तिथं राहणाऱ्या प्रॉपर रहिवाशाचं जर अशी जर गत असेल तर बाकीच्या लोकांचं काय, जी लोकं ह्या गोष्टीवरती लक्ष देत नाही. आम्हाला असं वाटतं की हे जे काय निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने या मतदार याद्या डिक्लेअर करून जे काय त्याच्यासाठी आम्हाला एक शॉर्ट टाईम दिलेला आहे की बाबा तुम्ही एवढ्या एवढ्यात करा तरच तुमचं मतदान त्या ठिकाणी येईल. आम्हाला असं वाटतं की हे जे काय निवडणूक आयोग आहे हे भाजपसाठी काम करतं आहे. त्यासाठी आम्ही प्रभागामध्ये काल महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि आम्ही असं ठरवलं की बाबा हा जर घोळ मिटवला नाही तर आपण आपल्या प्रभागामध्ये निवडणूक होऊन द्यायची नाही, असं आम्ही सर्वांनी एकमताने ठरवलं आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी आपले सहाय्यक उपायुक्त सचिन पवार साहेबांना आम्ही सर्वांनी आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
मी प्रभाग क्रमांक 11मधील इच्छुक उमेदवार हिरामन खवळे, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचा अध्यक्ष ह्या नात्याने या ठिकाणी निवडणूक विभागाला संपर्क साधण्यासाठी आमचे शिवसेनेचे नेते युवराज कोकाटे, OBC सेलचे काँग्रेस पक्षाचे विशाल कसबे, या सर्व जाधव पाटील आणि आमचे सर्व का अण्णा कुदळे, असं आम्ही सर्व या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11मधील जो घोळ झालेला आहे की आमच्या प्रभागामधील काही 3-4 हजार लोक बाजूच्या वार्डामध्ये गेलेले आहेत आणि तिकडले या ठिकाणी आले आहेत. तर अशा स्थितीमध्ये ज्यांचे ना का नवीन वोटर आहेत, जुने वोटर आहेत, या ठिकाणी ते आपण तिथं जातो ज्यावेळेस मतदान करायला, तर त्यावेळेस त्यांनी जर आपलं मतदान कुठं आहे असं जर त्यांनी जर आम्हाला ते पावत्या चिठ्ठ्या द्या, तर त्यांनी म्हणजे तसं अशा परिस्थितीमध्ये कुठं त्यांनी नाही का जर त्यांना नावच भेटलं नाही तर त्यांनी कसं मतदान करायचं आणि कुठल्या उमेदवाराला नाही का मतदान करायचं, ह्या दृष्टिकोनातनं निवडणूक आयोगाने विचार करावा. तुम्ही जर असा जर घोळ करून जर पोषक वातावरण BJP सरकारला जर निर्माण करून देत असाल तर आम्ही बाकीचे विरोधक आम्ही गप्प बसणार नाही. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11मध्ये आम्ही बहिष्कार घालून त्या ठिकाणी निवडणूक रद्द करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. ही समज निवडणूक विभागाने घ्यावी अशी मी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार.
तुम्ही आयोगाकडे जावं म्हणून.
नमस्कार, मी आनंदा कुदळे, अध्यक्ष OBC संघर्ष समिती, पिंपरी चिंचवड शहर. आज या ठिकाणी मी महापालिकेमध्ये आलेलो आहे. नुकतीच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आरक्षण टक्केवारीबाबत हरकत घेण्यासाठी मी इथं या ठिकाणी अर्ज दिलेला आहे. महापालिका निवडणुकीत जाहीर केल्याचं आरक्षण तपशील सखोल अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की अनुसूचित जाती 20 जागा, अनुसूचित जमाती 3, इतर मागासवर्ग 34. तर सरकारने जाहीर आरक्षण केल्यानुसार 20 जागा या अनुसूचित जातीच्या, त्याचप्रमाणे जमातीसाठी 3 जागा आणि इतर मागासवर्ग 34 जागा, म्हणजे 27% आरक्षण हे करण्यात आलेलं आहे. पण नुकतंच सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे 50%च्या वरती आरक्षण जाऊ नये, तर त्या दृष्टीने 50% आरक्षण लागू करावं आणि OBCंना 50% आरक्षण मिळावं यासाठी अर्ज दिलेला आहे. आत्ता आयुक्तांना पण अर्ज दिलेला आहे आणि निवडणूक विभागाला पण अर्ज दिलेला आहे. सरकारने याची दखल घ्यावी आणि OBCला न्याय द्यावा ही विनंती.
नमस्कार, मी विशाल कसबे, पिंपरी चिंचवड शहर युवक काँग्रेस प्रवक्ता. येत्या काही दिवसातच पिंपरी चिंचवड शहरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक ही लागलेली आहे. या निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतल्या निवडणूक विभागातील अतिहुशार आणि दुसऱ्याच्या सांगण्यावर काम करते का काय असं निवडणूक विभागानं शहरातील अनेक नागरिकांची मतदार यादीतील नावं ह्या विभागातून त्या विभागात आणि त्या विभागातून ह्या विभागात केलेले आहे. आमच्या प्रभाग क्रमांक 11मध्ये देखील हाच घोळ या ठिकाणी केलेला आहे. त्यांनी जवळजवळ 4 ते 5 हजार नावं ही इतर प्रभागामध्ये वळवली व इतर प्रभागातील काही नावं ही आमच्या मतदारसंघामध्ये त्यांनी वळवलेली आहेत. तसं पाहता भोसरी विधानसभेमध्ये देखील काही दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुकामध्ये जवळजवळ आमच्या प्रभागामधून 6,000 नावं हे इतर प्रभागांमध्ये त्यांनी पाठवली होती. त्यामध्ये कुदळवाडीमधील काही प्रभागातले नावं, मोरेवस्तीमधील काही नावं, वटस्कीमधील काही नावं, अशी बरीच नावं भोसरी विधानसभेतील इतर ठिकाणी पाठवली आणि तोच प्रकार हा महानगरपालिकेला देखील यावेळेस त्यांनी केलेला आहे. माझी निवडणूक विभागाला विनंती आहे की नागरिकांना त्यांचा लोकशाही वाचवण्याचा हा हक्काचा त्यांचा मतदानाचा अधिकार आहे, तो तुम्ही तो हिरावून घेऊ नका. आणि इतर प्रभागामध्ये ज्यांची ज्यांची नावं गेलेली आहेत त्यांची नावासाठी त्यांनी त्यांनी अर्ज दिलेले आहेत, त्यांची नावं त्यांच्याच बूथमध्ये तुम्ही पाठवावी, ते लवकरात लवकर करावे, अन्यथा आम्ही आमच्या प्रभागामध्ये तर निवडणूक होऊच देणार नाहीत आणि भाजप प्रणित हा जो काही त्यांनी डाव आखलेला आहे तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, भीमराव लहो जाधव पाटील, I Congress committee Pimpri शहर जिल्हा उपाध्यक्ष. आता आपल्याकडं 2025 निवडणूक कालावधी हा निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. त्या आमच्या अजिंठानगर प्रभागमध्ये मतदानामध्ये फार बदल केलेला आहे. टोटल 65,000 मतदान आहे, त्याचे हेराफेरी केलेले आहे. जवळजवळ 7,500 ते 7,500 मतदानाची हेराफेरी केलेले आहे. आणि काही ज्येष्ठ नागरिक, काही अपंग आहेत, काय नवीन तरुण पिढी आहे. जर मतदानाच्या वेळेला ते लोकांची नावं जर गायब केलेली असतात ह्या वार्डातून त्या वार्ड दुसऱ्या वार्डात, तर त्यांना करायचं काय त्यावेळेला आणि मतदान कसं करायचं? जर उमेदवारच उभा राहिला असेल तर त्याचंच नाव वगळून दुसऱ्या प्रभागात गेला असेल तर त्यानं उभा राहून त्याचं करायचं काय? तो यशस्वी कसा होईल? त्याचा पराजयच होणार ना. तर हे भाजपच्या सरकारने हा निवडणूक आयुक्ताला दबाव टाकून हा षडयंत्र रचलेला आहे. तर आमचं म्हणणं आहे, संविधानाच्या पद्धतीनं संविधानाने यांच्या वतीने हा सर्व कार्यक्रम राबवावा आणि हा जे गोंधळ आहे, हा 11 प्रभागमधील जे गोंधळ आहे, अजिंठानगर प्रभाग, त्यामधील जे गोंधळ पूर्ण थांबवावा, नाहीतर पूर्ण आम्ही ताकदीनिशी महाआघाडीच्या वतीने हा बहिष्कार टाकू किंवा मतदान करून देणार नाहीत. कारण हा हेराफेरी गोंधळ हा अजिब मुळीच चालणार नाही. आम्ही यशस्वीरित्या मतदान करून देणार नाहीत आणि आम्ही आमचं यशस्वीरित्या कार्य पार पाडू, एवढंच आमचं म्हणणं आहे.